माहूर तालुक्यात जिल्हा परिषदचे तीन गट तर पंचायत समितीचे सहा गट आहेत. त्यात वाई बाजार जिल्हा परिषद गट अनुसूचित जातीसाठी, लखमापूर गट अनुसूचित जमातीसाठी आणि वानोडा गट सर्वसाधारणसाठी सुटला आहे. त्यामुळे आरक्षणात न बसलेल्या इच्छुकांचे स्वप्न भंगले आहेत. माहूर पंचायत समिती अंतर्गत सहा गट आहेत. त्यात वाई बाजार अनुसूचित जमाती महिला, गोंडवडसा ओबीसी, पापलवाडी सर्वसाधारण महिला, लखमापूर आणि हडसणी सर्वसाधारण, वानोडा आणि पापलावडी सर्वसाधारण महिला करिता आरक्षित झाला आहे. नियंत्रण अधिकारी तथा सहाय्यक अधिकारी कीर्ती पुजार यांच्या अध्यक्षतेत तर तहसीलदार किशोर यादव, गटविकास अधिकारी सुरेश कांबळे, नायब तहसीलदार व्यंकट गोविंदवार आणि राजकुमार राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचायत समितीच्या सभागृहात अठ्ठावीस जुलै रोजी सायंकाळी चार वाजता आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी तालुक्यातील राजकीय मंडळी, इच्छुक उमेदवार, पत्रकार बहुसंख्येने उपस्थित होते. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.